शाळेत उशिरा आलेल्या विद्यार्थिनीला शिक्षकाने केलेल्या शिक्षेमुळे गंभीर जखमी उपचारादरम्यान विद्यार्थिनीचा मृत्यू झाला असल्याचा आरोप विद्यार्थिनीच्या पालकांनी केला असून चार जुलै रोजी अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात जिल्हा परिषदेच्या शिक्षकावर खुणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय या घटनेने शिक्षक क्षेत्रात सर्वत्र खळबळ उडाली आहे दरम्यान या घटनेबाबत कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये विद्यार्थ्यांची आई उमा दीपक भोसले वय वर्ष पस्तीस यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिक्षक सुनील दिगंबर हंडे वय वर्ष पंचेचाळीस राहणार निवारा कोपरगाव शहर यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे शेहेचाळीस दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय मयत मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की कोपरगाव तालुक्यातील पढेगाव येथील नंबर जवळ असलेल्या शाळेमध्ये शिकत असलेली विद्यार्थिनी कुमारी तृप्ती दीपक भोसले वय राहणार पढेगाव ही दिनांक एक शाळेमध्ये उशिरा गेल्याने शिक्षक सुनील दिगंबर हंडे यांनी तृप्ती हिला वर्गाबाहेर उभे करून व तिच्या छातीत धक्का दिला व ती पायऱ्यांवरून खाली घसरून पडली यात ती गंभीररीत्या जखमी झाली तिला पुढील उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले होते उपचारादरम्यान विद्यार्थिनी तृप्ती हिचा दुर्दैवी मृत्यू झाला तसेच शिक्षकांनी केलेल्या मारहाणीमुळेच मुलीचा मृत्यू झाला असल्याचा तक्रारी अर्ज मुलीच्या आईने न्यायालयात दाखल केला होता त्यावरून न्यायालयाने सदर अर्जावर शिक्षकाविरुद्ध तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करून सीआरपीसी एकशे तपास करून अहवाल सादर करण्याचा आदेश केले आहेत या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक वैशाली मुकणे या करत आहेत एकंदरीतच झालेल्या या घटनेमुळे शिक्षक वर्गासह पालक व विद्यार्थ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे दिनांक एक चार दोन हजार अठरा रोजी पडेगाव येथील फिर्यादी यांची मुलगी ही जिल्हा प्राथमिक शाळेमध्ये दुसरी इयत्तामध्ये शिकत असताना तिला शाळेत जाण्यासाठी वेळ झाला या कारणास्तव तेथील शिक्षकांनी तिला धक्का दिल्यामुळे ती पायरीवर घसरून तिच्या डोक्याला जखम झालेली होती आणि त्यानंतर ती आजारी पडल्याने पुढील उपचारकामी तिला कोपरगाव तसेच पी एम पी लोणी येथे उपचारकामी दाखल केलेले होते उपचारादरम्यान ती मयत झालेली आहे त्याच्यानंतर यातील फिर्यादी यांनी माननीय या न्यायालयामध्ये एकशे छप्पन तीन अन्वये यातील आरोपी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल होण्यासाठी अर्ज दिल्याने माननीय न्यायालयाचे आदेशाने आज रोजी कोपरगाव तालुका पोलीस ठाणे येथे सदर शाळेचे शिक्षक यांच्या विरुद्ध बाधवी कलम तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पुढील तपास करत आहोत आरोपी अटक नाही आहेत